बघा, उजू उज्जैनी बघा, पाणी बघा, पाणी बघा. ये इथं.
तुम्ही पाहिलेले हे सगळे दृश्य आहेत कन्याकुमारी येथील. हो, कन्याकुमारी मंदिर ते विवेकानंद स्मारक बेट येथील जो प्रवास आहे तो आपल्याला समुद्रातून एका नावेतून करावा लागतो, बोटेतून करावा लागतो. तो प्रवास मी तुमच्यासोबत आणि मंदिर, त्याचबरोबर विवेकानंद स्मारक बेट आणि बरंच काही तुमच्यासोबत डिटेल व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे प्रत्येक डिटेल्स व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूयात. तोपर्यंत बाय बाय.